मस्त वड्या दिसत आहो गे, एक नंबर मेकअप केलं. दाऱ्या माझ्या मोरल्यातल्या पाहिजे अशा जडल्या पाहिजेत आता साजरे. न हे माझी जाऊ सगळ्यात आधी जडली पाहिजेत मला. हो.
माझी मा, हे कोणती सांडीन आली गे?
पाय सुलभे, तू जाऊ हो, जाऊ सारखी राह, माझ्या जवळ जास्त नखरे नको दाखवू. हो कांती हो मी नावाची नाही, तुला घराच्या बाहेर काढीन ना तर माझंही नाव कांती नाही.
हो, हा घर गुडघ्यानं तुझ्या एकट्यासाठीच बांधलं ना गे.
गुडगा मेला दारे तर माझ्या नवऱ्याचं नाव घेऊन मेला. माझ्या नवऱ्यानं पाणी पाजलं ना मी पाणी पाजलो, तू पाजलीस का गे? सांगतेस तर मला येते.
पाय बरं कांते, आता अति करत आहेस तू. का गे सुलभे, का हो दररोज झगडा करतात?
ए सारीन बाई, तू आमच्या दोघा जावाच्या मदत नाही येवाचा.
पाहिलं गे बाबा कांते, पण तुमच्यासारख्या जावा नाही पाहिलो मी. मस्त झगडेला दोघी जणी तुम्ही.
सहारीन बाई, तू आमच्या दोघीच्या मदत पडावाचा नाही. मी का म्हणत आहो, आणल्या बरोबर हिनं मला सांडीन म्हणलं. मी सांडीन आहो का पाय बरं? हा बारीक चुरी का हो मी? त्या घरामागच्या पोरीनं म्हणलं मला, कांताबाई मेकअपचा कोर्स करत आहो तर ये म्हणलं मेकअप करावलं, तर गेलो मेकअप करावलं तर हे दारी माझी जडते मला. एक नंबर नाही दिसताव का मी?
हो हो, चांगले दिसत आहे.